Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची संयुक्त सभा ज्या ठिकाणी झाली त्याच ठिकाणी आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होती आणि त्याची तयारी जी आहे ती आता जवळपास पूर्ण झालेली. आज संध्याकाळी 7 वाजता एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा नाशिकमध्ये पार पडते. नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर ही सभा होणार आहे. काल Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची राज्यातली पहिली जी सभा झाली त्या सभेला आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कसं उत्तर देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या संपूर्ण सभेची तयारी जी आहे ती सुरू आहे. माजी खासदार हेमंत गोडसे या ठिकाणी आहेत. आपा, कशी तयारी सुरू आहे आणि कसा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे?
आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेना हे महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय आणि अतिशय उत्तम नियोजन अद्याप आत्तापर्यंत झालेलं आहे. लोकांचा, मतदारांचा प्रतिसाद देखील अतिशय उत्तम आमच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी रिपब्लिकन सेनेला या ठिकाणी मिळतोय. आणि आजच्या या सभेची तयारी जर बघितली तर निश्चितच संपूर्ण शहरभरामधून साधारण 40 ते 50 हजार मतदार या ठिकाणी येतील असा आम्हाला विश्वास आहे.
काल याच ठिकाणी Raj Thackeray, Uddhav Thackeray यांची सभा झाली, टीका टिप्पण्या करण्यात आल्या. आज या सभेतनं उत्तर मिळेल त्या कालच्या सभेला असं वाटतंय?
मला असं वाटतं का या अगोदर आपल्या नाशिक महानगरपालिकेतील मतदारांनी दोन्ही नेत्यांना त्या ठिकाणी आजमावलंय, दोन्ही नेत्यांना त्या ठिकाणी, आणि त्यांनी त्यांचं योगदान आपल्या नाशिकच्या विकासासाठी काय हे देखील सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून नाशिकची जनता सुज्ञ आहे. एकेकाळी मनसेला 40 नगरसेवक दिले, दुसऱ्या टप्प्यात ते डायरेक्ट 4वर आणले होते. आणि असंच म्हणजे नाशिकची जनता ही सुज्ञ आहे आणि म्हणून मला असं वाटतं का त्यांना कोणाकडं विचारधारा आहे, कोणाकडं दूरदृष्टी आहे, कोणाकडं विकासाच्या संकल्पना आहे हे त्यांना ठाऊक आहे. आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब त्यांच्या ते सातत्यानं काम करत असतात. त्याचबरोबर अजितदादा हे देखील एक प्रशासकीय एक चांगला दांडगा अनुभव त्यांच्याकडे आहे आणि म्हणून निश्चित या नाशिकच्या विकासासाठी सगळ्यात मोठं योगदान हे नेते मंडळी राज्य पातळीवरून देतील हा आपला आम्हाला विश्वास आहे.
आज या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होतीये. माजी खासदार आहेत, पदाधिकारी शिवसेनेचे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समोर आपण जर बघितलं तर उत्तम अशी व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या संपूर्ण सभेकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण काल याच ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यावर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी जी टीका केली होती त्याला आज या सभेतनं नेमकं काय उत्तर मिळतं हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.